Good morning. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? झालंच असन. तर मी आले आता मामाच्या गावी आले. आत्ता उठले झोपीतनं, कसं तोंड झालंय बघा. आणि रात्री आले होते, तुम्हाला काही दिसत नव्हतं. आता मी व्यवस्थित दाखवते. आणि आम्हाला पटकन आवरून जायचंय आता. दुखणं तर काय हटणंच झालंय महागडलं माझ्या. खरं तर तब्येत खराब आहे म्हणून तर इकडे यावं लागलं. आई इकडं आलती आणि घरी मला करमत नव्हतं, त्यामुळं मग आले मी पण. हाय. तर बघा, असं इकडं जुनं घर आहे आमच्या मामाचं ही. म्हणजे पहिलं जुनं घर. आ इथं नाही का धुईच? तर बघा, आई दात घासायली रोडला उभं. आणि आमच्या मामाने बघा आता इकडं असा नवा बंगला बांधलाय. पहिलं जुनं घर आहे आणि नवं घर आहे. हो का, असं इकडे एक रोड गेलाय, इकडे एक गावात रोड गेलाय बघा. आणि असं रोडच्या कडेला घर आहे आणि कोंबड्या शेळ्या सुद्धा आहेत बघा तिकडं. तुम्हाला दाखवते पुन्हा. आता मोठ्या मामाचं घर बघा, इथूनच दाखवते. मोठ्या मामाचं घर आहे. पुढं विटा रचलेल्या आहेत आणि मागं तेव्हा ती पत्रे बित्रे टाकून बांधकाम केलेलं आहे. आणि इथं असं छान वडाचं झाड पण लावलंय. हे झाड खूप छोटं होतं, मी 5 वर्षानंतर आलेले आहे, त्यामुळं खूप छोटं दिसते. आपलं खूप मोठं झालंय झाड, बघू शकताय. आणि हा म्हणजे गावाकडे जायचा रस्ता आहे. बघा कसं वातावरण आहे इकडलं. इकडं फार मोठा डोंगर होता, पण आता काहीच राहिलेलं नाही. आता व्यवस्थित झालंय सगळं. चला, आता मी दात घासते. हे बघा, आमची आजी मस्तपैकी चहा बनवलाय आता. तू नको भिऊ, फक्त ओनली ऑन आबई. हा, तोंड धुवून चहा पिऊन आले तिकडं मोठ्या मामाच्या घरी. आई येईल. बघा इकडे शेळ्या कशा बसल्या छान. वाव, किती भारी बसले पाटी दोन्ही पण. कोंबड्या चरायल्यात मस्त पैकी. इकडं म्हैस आहे बघा. हर्र हर्र, या या या. हाय कर, हाय कर. ते हाय करायले. <laughs> ए बघ, हाय करायले. हर्र, या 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 या. आबाई, तुझ्या शेळ्या बी जातात बघ आता युट्यूबला.
हां, तर ही आहे माझी आईची आजी, सॉरी, आईची आई म्हणजे माझी आजी. आणि ती वडिलाची आजी तर तुम्हाला माहिती आहे, रेग्युलर तुम्ही बघता. आमच्या आबाईला लाज वाटती बरं का, लांबून लांबून दाखवायला लागले मी. आम्हाला आमच्या इथं आवडत नाही असं, पण दाखवायले. स्ट्रिक वातावरण आहे समजा इकडलं. शेळ्या मला काय बी म्हणा, पाट लईच आवडली मला, लई म्हणजे लई. जर दिली तर मी घेऊ शकते. ताकद.
मामाला पुन्हा सांगते. आता मामा येऊस तर रहित केलंय ना.
मामा येऊस तर रहित केलंय.
हा, जे काय आता घे, तुला घ्यायची तर काय करायचं, काय कुणाला बी आम्ही देणारच होती. मामाच्या मागं लय देणं आहे ती पुन्हा त्या माणसाच्या याजाचे पैसे ते हिशेब करून ते हे करून त्याला पैसे द्यायचे, तर आम्हाला कळ बी नाही, कायचं काहीच नाही.
असं आहे का?
हा.
बरं, कुणाला देऊ नका, मला मला द्या.
आणि ते खायला आली ना ती मका, आता बघितलीस ना तू?
हो, आले की मग.
मका बाटूक आता ज्वारीचं खायला भेटतंय म्हणून, खायला आहे म्हणून खायची आहे. आम्हाला काय जाण नाही तेवढा तिथं पहिला लय होता. काय नाव खायला लय 2 महिने तरसाला ग आम्ही.
बरं, इकायच्या टायमाला कुणाला देऊ नको. मोठी बी झाली, काय लागायचे तोपर्यंत माझ्याकडे भांडवल होते, मी घेते. मला लय आवडले ती त्यांचे ती कपडे मिलिटरी मॅनचे घातले. <laughs> फौजी आहेत फौजी. ही म्हणला ड्युटीला लावायचंय त्यांना दवाखान्यावर. <laughs> नाही नाही, बॉर्डरवर लावायचंय म्हणला.
ये की बस.
बघा, आंघोळ वगैरे झाले. हे बघा, कसलं एक इन्फेक्शन झालंय बघा. ही कसले फोडं फोडं आलेत आणि ह्या फोडामुळे एवढं दुखायलंय माझं, लई दुखायलंय. मधल्यामध्ये लई त्रास व्हायलाय. मी मामाच्या गावी आले पण मी अजिबात खुश नाही. आज आता मी दवाखान्यात जाणार आहे. त्या दिवशी एवढं बिल झालं आणि आता बघा हे असं झालंय. मला कसलं सुख लागाना झालंय. नक्की काय माझ्या मागं साडेसाती लागली, मला काहीच कळाना झालंय. बघा, पाटीत तर एवढे फोडं आलेत ना. एक मिनिट, दिसतात का? हे बघा, हे पाटीचे फोडं. काय झालंय मला काहीच कळाना झालंय. मला लई भीती वाटायला लागली बघा. आणि मधल्यामध्ये अशी कणकणी आहे म्हणतान हद्दीच्या बाहेर. तिकडं आई आमची स्वयंपाक करायला लागली आहे. मी आपल्या इकडं रेडी होऊन बसले बघा. हे बघा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या नशिबाला असंच चालणार आहे आयुष्यभर. Bye bye.